मित्रांनो, ही गोष्ट आहे एका सत्तर वर्षांच्या वृद्धाची. नाव त्याचं पीटर. जवानपणी पीटर अत्यंत देखणा, श्रीमंत आणि रंगीबेरंगी जीवन जगणारा माणूस होता. त्याच्या आयुष्यात अनेक स्त्रिया आल्या आणि गेल्या, पण काळाच्या ओघात त्याचं सगळं बदललं. पत्नी गेल्यानंतर तो एकटाच राहू लागला. घरात त्याची काळजी घेणारी फक्त एकच व्यक्ती होती, त्याची नोकरीण, जी त्याचं जेवण बनवत असे, औषध देत असे आणि त्याच्या एकटेपणात थोडं बोलत असे. एक दिवस पीटरला अचानक वाटलं की आपला वाढदिवस काहीतरी वेगळ्या पद्धतीने साजरा करावा. तो एका जुन्या ओळखीच्या बाईला फोन करतो. ती अशी बाई होती जी लोकांना सोबत देणाऱ्या तरुण मुलींची व्यवस्था करत असे. पीटर म्हणतो, मला आज एका सुंदर मुलीच्या सोबतीत माझा वाढदिवस साजरा करायचा आहे. बाई पैसे सांगते आणि ठरलेल्या वेळी पीटर तिच्या घराकडे निघतो. रात्री उशिरा तो त्या घरात पोहोचतो. आतमध्ये एक तरुण मुलगी पलंगावर शांत झोपलेली असते. पीटर थोडा वेळ तिला न्याहाळतो. वयाने ती त्याच्या नातवंडासारखीच असते, पण तरीही मनातील वासना त्याला शांत बसू देत नाही. पण जसं तो पुढे सरकतो, ती नकार देते. पीटर काहीही जबरदस्ती करत नाही. उलट टेबलावर एक गठ्ठा पैसे ठेवतो आणि शांतपणे निघून जातो. दुसऱ्या दिवशी बाजारात तो काही मित्रांना भेटतो. ते सगळे त्याच्याशी बोलत असताना तीच मुलगी दुरून त्याला पाहते. तेव्हा तिला कळतं की पीटर काही साधा माणूस नाही, तो एक प्रसिद्ध पत्रकार आहे ज्याचं नाव संपूर्ण शहरभर आहे. त्या मुलीचं नाव होतं प्रीती. तिला पश्चाताप होतो आणि ती पुन्हा त्या बाईकडे जाते. मला पुन्हा त्या वृद्धाशी भेटायचं आहे, ती सांगते. संध्याकाळी बाई पुन्हा पीटरला फोन करते. सुरुवातीला तो नकार देतो. अह, मला लाज वाटते आता तिथं जायची. पण शेवटी तो तयार होतो. त्या रात्री दोघे पुन्हा भेटतात. यावेळी प्रीती त्याच्यासाठी बियरची बाटली घेऊन तयार असते. दोघं थोडं बोलतात, हसतात, वातावरण हलकं होतं. हळूहळू दोघांमध्ये एक अनोखी जवळीक निर्माण होते. प्रीती त्याला म्हणते, तुमच्यात अजूनही तरुणपण आहे. त्या शब्दांनी पीटरच्या चेहऱ्यावर अनेक वर्षांनी हास्य उमटतं. काही दिवसात दोघांची भेट रोजचीच होते. पीटर तिच्या प्रेमात पडतो. एके दिवशी तो प्रीतीला सोन्याची अंगठी देतो आणि विचारतो, माझ्याशी लग्न करशील?
प्रीती शांतपणे हसते, पण काही बोलत नाही. थोड्या दिवसांनी पीटर तिच्याकडे पुन्हा जातो, पण यावेळी ती नसते. तिच्या जागी दुसरी मुलगी बसलेली असते. पीटर रागाने विचारतो, प्रीती कुठे आहे? बाई सांगते, प्रीतीचं लग्न झालंय. पीटरच्या डोळ्यात पाणी येतं. त्याला कळतं, जीवनाच्या या शेवटच्या टप्प्यातही त्याला एकटेपणाच गवसणार आहे. त्या दिवसानंतर तो उदासपणे पार्कात बसत असे. एक दिवस तिथे त्याची भेट एका विधवा स्त्रीशी होते. दोघे बोलायला लागतात. ती साधी, शांत आणि समजूतदार असते. पीटर तिच्याशी मनमोकळं बोलतो, आपलं सगळं आयुष्य सांगतो. त्या दिवसानंतर दोघे रोज भेटायला लागतात. थोड्याच दिवसात त्यांनी साधं, शांत लग्न केलं. पीटरच्या घरात पुन्हा हास्य परतलं. नोकरीनही आनंदी झाली, कारण आता तो वृद्ध एकटा नव्हता. मित्रांनो, ही गोष्ट सांगते की वय कितीही वाढलं तरी माणसाला प्रेम, साथ आणि ममत्वाची गरज असते. पण खरी सोबत तीच जी मनाने जुळते, शरीराने नाही.